अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, अक्कलकोट महाराज की जय. होय बाळा, हे खरं आहे. एक महत्त्वपूर्ण दैवी आशीर्वाद तुझ्या घराच्या मार्गावर आहे. तुझ्या दुःखी आयुष्यात तुझा भाग्योदय करण्यासाठी देव आला आहे. आज दुर्लक्ष करू नको. बघ, येत्या काही वेळातच तू ज्या कोणत्या संकटात आहेस त्यातून बाहेर पडणार आहेस. तुम्ही खूप कर्जात बुडाले आहात का? त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे पण पडता येत नाही, तर आता मन शांत ठेवा आणि ही सेवा करण्याचा प्रण घ्या. ही सेवा केल्याने कोणत्याही प्रकारच्या कर्जातून मुक्तता मिळते. मग ते घराचे कर्ज असो, तुमचा फायनान्शियली प्रॉब्लेम्स असतील, त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये जरी तुम्हाला लॉस होत असेल ना, तरी त्यातून देखील तुम्ही बाहेर पडणार आहात. फक्त ही सेवा नित्य नियमाने एकवीस दिवस करा. सेवा काय, कशी करायची हे सांगण्या अगोदर तुम्हाला मी सांगते, ही सेवा ना खूप कठीण असणार आहे. पण एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर पडायचं असेल तर त्यावर उपाय पण तर तेवढा कठीण असणारच आहे ना. आपण जी काही पापं केलेली असतात, या जन्मी असो मागच्या जन्मी असो, त्याचे भोग आपल्याला आता आपण भोगत आहोत. म्हणून सारखं आपण अडचणीमध्ये पडत आहोत, कर्जामध्ये पडत आहोत किंवा त्यातून बाहेर नाही पडत आहेत. पण या पापातून मुक्ती मिळवायची असेल तर आपल्याला भगवंताची सेवा करणं हेच एकमेव साधन आहे. त्यातून आपल्याला नक्कीच काही ना काही मार्ग मिळतो जेव्हा आपण भगवंताची सेवा करतो. कसं असतं ना, आपण किती पण कष्ट केली ना तरी त्याचे फळ जेव्हा आपल्याला भगवंताची साथ असते, नशिबाची साथ असते, त्याशिवाय आपल्याला मिळत नाही. तर चला आपण जाणून घेऊया की आता सेवा कोणती आहे. तर आपल्या भगवंत व्यंकटेशाची सेवा करायची आहे आपल्याला. ही सेवा ना जगातील सगळ्यात पॉवरफुल अशी सेवा आहे. जो कोणत्याही अडचणीत असू द्या, कोणतीही आर्थिक अडचण त्याच्यावर येऊ द्या, कोणतीही संकटे अडचणी आल्या तरी त्यावर मात करून ही सेवा जो करतो ना त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि याचा अनुभव खरंच खूप लोकांना आलेला आहे. ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी अत्यंत म्हणजे खूप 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 अशी ही एक प्रभावी सेवा आहे. ही सेवा करणं खरंच खूप कठीण असणार आहे, पण तेवढीच ही सेवा प्रभावी देखील आहे. ही सेवा तुम्हाला लगातार एकवीस दिवस एकवीस वेळा करायची आहे. ही सेवा ना कोणी पण म्हणजे स्त्री, पुरुष, वृद्ध, विधवा कोणी पण ही सेवा करू शकतं. फक्त ही सेवा करताना महिलांनो एक लक्षात ठेवा, ही सेवा आपल्याला लगातार करायची आहे. त्याच्यामुळे आपला मासिक धर्म येऊन गेल्यानंतरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. कारण की मध्येच मासिक धर्म आला तर तुम्हाला ही सेवा परत नव्याने करावी लागणार आहे आणि ही सेवा खरंच खूप कठीण आहे. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टीची तरी नक्कीच लक्षात ठेवा.
ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवशी चालू करू शकता. यासाठी तुम्हाला शुभ दिवस बघण्याची काहीच गरज नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा कधी करायची, तर ही सेवा बरोबर मध्यरात्री बाराला म्हणजे बाराला चालू करायची आहे. आणि ही सेवा करण्या अगोदर तुम्हाला अंघोळ करून घ्यायची आहे, चांगले कपडे घालायचे आहेत. तुम्ही गाऊन वगैरे घालून बसू नका. त्याचबरोबर काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्हाला घालायचे नाहीत. महिलांनी सलवार सूट, साडी जे तुम्ही रोज वापरताना तेच घातलं तरी चालेल, फक्त काळी कपडे घालायचे नाहीत. पुरुष करत असतील तर त्यांनी देखील चांगले कपडे परिधान करावेत. आणि तुमच्याच्यानं अंघोळ करणं होत नसेल ना तर शक्यतो अंघोळ करण्याचाच प्रयत्न करा. पण थोडा उशीर झाला किंवा काही झालं, तुम्ही झोपलेले होते तर तुम्ही हातपाय स्वच्छ धुवून देखील पूजा करू शकता. आता सेवा कशी करायची, तर सर्वात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, देवाला हळदी कुंकू लावायचं आहे. तेलाचा, तुपाचा, तुम्हाला जो शक्य होईल ना तो दिवा लावा. असं नाही की तुम्हाला फक्त तुपाचाच दिवा लावायचा आहे, असं काही नाही आहे. तुम्ही तेलाचा देखील दिवा लावू शकता. त्याचबरोबर स्तोत्राचं पठण करायला तुम्ही देवघराजवळच बसायचं आहे, इकडे तिकडे बसू नका. किंवा मग भगवान विष्णूचे, स्वामीची फोटोजवळ एखाद्या पाटावर घेऊन छानपैकी त्यांचं पूजा करून तिथे देखील तुम्ही बसू शकता. पण देवघर एकीकडे, सगळे एकीकडे आणि तुम्ही एकीकडे बसलाय असं करू नका. बसताना तुम्हाला निळ्या रंगाचंच आसन घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे निळ्या रंगाचं आसन नसेल तर तुम्ही एखादा नवीन ब्लाऊज पीस घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृतमधलंच म्हणायचं आहे, मराठीमधलं नाही म्हणायचे, संस्कृतमधलंच म्हणायचे. हे स्तोत्र तुम्हाला गुगलवर सहजासहजी मिळून जाईल. त्याचे तुम्ही प्रिंट काढून आणून ते एकवीस वेळा वाचलं तरी चालेल. फक्त वाचताना तुम्हाला तुमचा आवाज तुम्हाला ऐकू येईल एवढ्या आवाजात वाचायचं आहे. आणि हे तुमचं स्तोत्र एकाच बैठकीत एकवीस वेळा झालं पाहिजे. म्हणून तुम्ही पाणी प्यायचे, वॉशरूमला जाऊन यायचं, हे सगळं बाराच्या अगोदर करून घ्या. जर तुम्ही मध्येच पाणी पिण्यासाठी कशासाठी उठत असाल तर ह्या तुम्हाला या सेवेचा काहीच लाभ होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही सगळं अगोदर करून घ्या, मध्ये आधी उठू नका. या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला अजून काय करायचं आहे, तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्याचबरोबर मांसाहार अजिबात करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. आणि समजा तुम्हाला मध्ये सुतक आलं, विटाळ आला तर तुम्हाला ही सेवा परत नव्याने चालू करावी लागणार आहे. या सेवेला मध्ये खंडन आलेलं चालत नाही. बाकीच्या सेवा कसं आपल्याला काही प्रॉब्लेम आले तर आपण परत तिथून चालू करतो, नव्याने चालू करत नाही. तसं ही सेवा तुम्हाला मध्ये खंडन आलं तर परत नव्याने चालू करावी लागते. आणि ज्यांना बसण्याचा प्रॉब्लेम असेल त्यांनी खुर्चीवर देखील बसलं तरी चालेल. फक्त बसताना खुर्चीवर देखील तुम्ही निळ्या रंगाचंच कापड टाकून, ब्लाऊज पीस आसन टाकून बसायचं आहे आणि ही सेवा करायची आहे. आणि तुम्हाला सांगते, ही सेवा करताना ना खूप अडचणी येतात, खूप विघ्न बाधा येतात. म्हणजे तुम्ही सेवा करायला बसले, कितीही सुरुवातीला मन लागलं तरी अचानक तुम्हाला झोप लागेल. एकदाच तुमचं पठण झालं की मग दुसऱ्या वेळेस जांभळ्या येऊ लागतील, झोप लागेल किंवा कटकट घरामध्ये किरकिरी होतील, खूप काही त्रास अडचणी येतील. पण तुम्हाला तुमचं मन विचलित होऊ द्यायचं नाही. कोणत्याही संकटावर आपल्याला मात करायची आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. मनावर कंट्रोल करून दृढ श्रद्धेने आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. त्यामुळे सेवेला बसण्या अगोदर तुम्ही स्वामींना, भगवान विष्णूंना प्रार्थना करा की हे स्वामी, हे भगवान विष्णू, माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या, मला या संकटातून बाहेर पडायचं आहे आणि त्यासाठीच मी ही सेवा करत आहे. तर तुम्ही कोणतेही संकट आलं तरी त्याला सामोरं जाण्याची शक्ती मला द्या आणि ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या असं म्हणा आणि ही सेवा लगातार एकवीस दिवस एकवीस वेळा करा. श्री स्वामी समर्थ.